कांदा मसाला,
कांदा मसाला. आहा, फायर झालं बाबा. अगा गा गा गा, अयो. तेल, जिरा,
जिरा, मोहरी,
मोहरी,
लसूण,
लसूण,
मिरची,
मिरच्या. शेवभाजी करायची आहे.
कांदा मसाला,
कांदा मसाला. आहा, फायर झालं बाबा. अगा गा गा गा, अयो.
ग्रेव्ही आहे,
ही ग्रेव्ही, ग्रेव्ही कशाची ग्रेव्ही येते?
व्हेज ग्रेव्ही, veg
हा, veg gravy, veg shev bhaji करायला येतं. नुसतं जाळ अंदूर संगच काढायलेत बाबा.
नमक,
मीठ,
मिरची, धनिया पावडर, काश्मीरी मेथी,
लाल तिखट आहे, धने पावडर, हा काश्मीरी काश्मीरी मेथी,
पाणी टाक,
हा एवढं पाणी टाकले. अगं शेवभाजीचा रस्सा तयार झालाय. हे कोथिंबीर वरून.
बटर, बटर,
वा, काय बटर. आहा, नंबर एकच आहे बाबा बनविते शेवभाजी. शेवभाजी रस्सा तयार करून घेतलाय आधी, shev टाकली होती प्लेटमध्ये. मस्तपैकी अशी शेवभाजी तयार झाली बघा. वरून कोथिंबीर बी टाकली थोडी.
किसमें इसमें ज्यादा हो गया वो.
अशी शेवभाजी मस्तपैकी.
रो रोटी भी.